Ichalkaranji शहरातील अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महासंघाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. संतोष देशमुख यांची हत्या क्रूर पद्धतीने करण्यात आली होती. डोळ्यावर लायटरने जखम, पाठीवर गंभीर मारहाण आणि छातीवर उड्या मारून त्यांचा जीव घेतल्याचे धक्कादायक तथ्य भाजप आमदार सुरेश धस यांनी उघड केले आहे. या हत्येमागील प्रमुख सूत्रधारांचा शोध घेऊन त्यांच्यावर सीबीआय चौकशी करण्यात यावी, अशीही मागणी महासंघाने केली. या प्रकरणात तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असले तरी चार आरोपी अद्याप फरार आहेत. संतोष देशमुख हे मराठा आंदोलनातील सक्रिय कार्यकर्ते होते. त्यांच्यावर झालेल्या या अत्याचाराने मराठा समाजात संतापाची लाट पसरली आहे. सर्व आरोपींना अटक न झाल्यास आणि या प्रकरणात न्याय न मिळाल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन उभा करण्यात येईल, असा इशारा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. यावेळी संतोष सावंत, शहाजी भोसले, दीपक रावळ, अवधूत मुडशिंगीकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.